नमस्कार, मी सीमा विश्वास. कवितेचं शीर्षक आहे तू होतास म्हणून. तू होतास म्हणून झाले दुःखाचे डोंगर पार, तुझ्या दिलासा देण्याने केला हलका मनाचा भार. तू होतास म्हणून. तू होतास म्हणून कधी नाही जाणवली कडक उन्हाची झळाळी, तूच केलेस पाण्याचे शिंपण वेळोवेळी. तू होतास म्हणून. तू होतास म्हणून नाही ठेचाळले कधी खाच खळग्यांमध्ये, तूच सावरलेस अचानकपणे येऊन वाटेमध्ये. तू होतास म्हणून. तू होतास म्हणून शांतवले माझ्या संतापाचे धुमारे, तूच the less वेळोवेळी शीतलतेचे फवारे. तू होतास म्हणून. तू होतास म्हणून संसाराची बिकट वाट सहज सोपी वाटली. तू होतास म्हणून संसाराची बिकट वाट सहज सोपी वाटली. तूच सारलीस अलगदपणे दगडधोंडी वाटेतली. तूच होतास, तूच आहेस आणि तूच असशील माझ्यासाठी खास, कारण तूच आहेस माझा एकमात्र श्वास, कारण तूच आहेस माझा एकमात्र श्वास. धन्यवाद.